दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसपासून आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने देशभरात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांच्या तेलंगणा राज्य समितीचे काही सदस्य हे तेलंगणा राज्यातून प्राणहिता नदी ओलांडून गडचिरोलीला आले असल्याची गोपनीय माहितीवरून अप्पर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वात गडचिरोली पोलीस दलातील विशेष अभियान पथकाचे जवान व सी आर पी एफच्या क्यू ए टी पथकातील जवान हे उपविभाग जिमलगट्टा अंतर्गत पोलीस स्टेशन रेपनपल्लीपासून दक्षिण पूर्व पाच किमी अंतरावर असलेल्या कोलामर्का पहाडी जंगल परिसरात माओवादी विरोधी अभियान राबवत असताना एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास जंगलात दबा धरून बसलेल्या माओवाद्यांनी जवानांना जीवे ठार मारण्याच्या व हत्यार लुटण्याच्या उद्देशानं जवानांच्या दिशेने अंधाधुंद गोळीबार केला. त्यावेळी पोलिसांनी माओवाद्यांना त्यांच्या हातातील शस्त्र खाली ठेवून शरण येण्याबाबत आवाहन केलं असता माओवाद्यांनी शरण न येता पोलिसांवर आणखी जोरदार हल्ला चढवला. त्यावेळी जवानांनी संरक्षणासाठी माओवाद्यांच्या दिशेने गोळीबार केला. पोलिसांचा वाढता दबाव पाहून माओवाद्यांनी घनदाट जंगलाचा फायदा घेत घटनास्थळावरून पळ काढला. चकमकीनंतर सदर जंगल परिसरात जवानांनी शोध अभियान राबवले असता घटनास्थळावर चार पुरुष माओवादी मृतावस्थेत आढळले. त्यांची प्राथमिक ओळख पटवली असता डी व्ही सी एम वर्गीस वय अठ्ठावीस वर्ष, जिल्हा बिजापूर छत्तीसगड, मंगी इंद्रावेली क्षेत्र समिती तथा सदस्य, कुमराम भीम मंचेरियल विभागीय समिती, D V C M Podiyam Pandu उर्फ मंगुलू वय बत्तीस वर्ष, राहणार कोटरा भैरमगड, जिल्हा बिजापूर छत्तीसगड, कुरसंग राजू प्लाटून सदस्य, कुळीमट्टा व्यंकटेश प्लाटून सदस्य अशी त्यांची नावे आहेत. यासोबतच घटनास्थळावरून एक नग A K forty seven rifle, एक नग कार्बाईन रायफल, दोन नग देशी बनावटी पिस्तुलं, जिवंत काडतुसं इत्यादी स्फोटक साहित्यासह मोठ्या प्रमाणात माओवादी साहित्य हस्तगत करण्यात पोलीस दलात यश आलं आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक निलोत्पाल यांनी अधिक माहिती दिली.
की तेलंगणा स्टेट कमिटीचे काही झाड माओवादी तेलंगणावरून प्राणहिता नदी क्रॉस करून गडचिरोलीमध्ये आला आहे आणि सध्या जे आदर्श आचारसंहिता सुरू आहे आगामी येणारी लोकसभा निवडणूकच्या अनुषंगाने, त्यामध्ये त्यांचे मोठा घातपात करण्याची ते कट आहे. त्या अनुषंगाने तात्काळ त्यांचे गंभीरता पाहून additional S P operations Shri Yatish Deshmukh यांचे नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या टीम्स आम्ही सर्चिंगसाठी लॉन्च केले होते. त्यामध्ये सी सिक्स्टीचे आमचे पथक आणि सी आर पी एफचे क्यू टी पथकचे समावेश होते आणि तीन वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण रात्री सर्च करून जेव्हा टीम एक टीम ज्यामध्ये चार सी सिक्स्टीचे पथक होते ते कोलारमार्का जंगल परिसरामध्ये सकाळी सर्च करत होता, तर आमचे सी सिक्स्टी पथकवर माओवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी जेव्हा आमच्या पथकाने चोख प्रत्युत्तर दिले तर ते घनदाट जंगलचे फायदा घेऊन ते पसार झाला आणि ते सुमारास अर्ध तास ते सकाळी ते चकमक चालला आणि चकमकीनंतर जेव्हा ते एरिया सर्च आमचे सी सिक्स्टीचे पथक करत होते तर त्या एरिया सर्चमध्ये त्यांना चार मेल पुरुष माओवाद्यांचे मृतदेह आढळला. त्यामध्ये त्यांचे नाव वर्गीस, वय अठ्ठावीस वर्ष, ते राहणार बिजापूरचे आहेत. ते मंगी इंद्रावली एरिया कमिटीचे सेक्रेटरी होते आणि कुमरम भीम मंचेरियल डिव्हिजन कमिटीचे सदस्य होते. दुसरा पोदियम पांडू अलियास मंगुलू, त्यांचे वय बत्तीस वर्ष, ते पण भैरमगड बिजापूरचे राहणार आहे आणि त्याचे सोबत के राजू आणि के व्यंकटेश असे दोन प्लाटून मेंबरचे पण समावेश होते. असे चार मृत माओवाद्यांची ओळख पटलेला आहे. त्यांच्यासोबत एक ए के फोर्टी सेवन हत्यार आणि एक कार्बाईन हत्यार आणि दोन कंट्रीमेड पिस्टल, गावठी पिस्टल पण गडचिरोली पोलिसने हस्तगत केलेलं आहे. आणि विशेष पोलीस महानिरीक्षक श्री संदीप पाटील सर, माननीय पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र Shri Ankit Goyal sir, D I G ops C R P F Shri Jagdish Meena sir आणि इतर जे आमचे पूर्ण टीम आहे त्यांनी खूप शौर्यचे कामगिरी करून हे हे ऑपरेशनला अंजाम दिला आहे आणि आज संध्याकाळी ते पूर्ण पार्टी जे आहे सुखरूप ते परत आलेलं आहे आणि पुढील कारवाई यामध्ये आणि आणखी या घटना अनुषंगाने आणखी त्या एरियामध्ये अधिक नक्षलविरोधी अभियान आणखी तीव्र करण्यात आलं आहे आणि पुढे काळात पण नक्षलविरोधी अभियान आणखी तीव्र करण्यात येणार आहे आणि आगामी लोकसभा निवडणूकच्या पार्श्वभूमीवर हे कारवाई अत्यंत महत्त्वाची आहे आणि आमचे पूर्ण टीम जे कारवाईमध्ये होते ते सुखरूप गडचिरोलीला परत आलेलं आहे. पुढील तपास या प्रकरणामध्ये गडचिरोली पोलीस करत आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.